जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही PESA भरती संदर्भात बघा महत्त्वाचं सध्या आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे नाशिक या ठिकाणी. तर जवळपास आजचा जो दिवस आहे तो 6वा दिवस आहे, कारण 1 ऑगस्टपासून सध्या हे बेमुदत जे काही उपोषण आहे तर ते उपोषण नाशिक या ठिकाणी बघा सध्या सुरू आहे. आदिवासी जे काही PESA क्षेत्रातील सुशिक्षित बेरोजगारासंदर्भात जे 17 संवर्ग येतात तर त्या 17 संवर्गामध्ये बघा जी PESA भरती आहे, एकूण जे 13 जिल्हे येतात आपले महाराष्ट्रामध्ये, तर त्या 13 जिल्ह्यामधील PESA भरती 17 संवर्ग म्हणजे 17 संवर्गामध्ये संपूर्ण जे काही PESA क्षेत्रातील जे विविध पदं येतात त्याच्यामध्ये बघा जिल्हा परिषद अंतर्गत येणारी पदं, मग त्याच्यामध्ये ग्रामसेवक असेल, त्यानंतर जे काही शिक्षक असेल, PESA शिक्षक असेल, तसेच तलाठी भरती असेल, त्यानंतर जे काही आरोग्यसेवक संदर्भात आता सध्या बघा पेपर झाले आहे. तर असे जे काही विविध जे काही 17 संवर्ग येतात तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या सुरू आहे आणि आपण जास्तीत जास्त उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी उपस्थित राहा, पाठिंबा दर्शवा. तर आपण जसं आपण तुम्हाला मागे देखील सांगितलं होतं की सध्या एक महत्त्वाची सध्या बैठक होणार आहे, ती बैठक बघा आजच्या दिवसाला होणार आहे आणि त्या संदर्भात जे काही माननीय नरहरी झिरवळकर साहेब आहे तर त्यांनी देखील PESA जे काही सध्या उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी भेट घेऊन विविध जे काही आमदार महोदयांनी देखील बघा भेट घेतलेली आहे. तर त्या ठिकाणी भेट घेऊन जे काही आश्वासन दिलं होतं तर जी बैठक आहे महत्त्वाची ती आजच्या दिवसाला बघा होणार आहे 6 तारखेला, म्हणजेच आजच्या दिवसाला. तर त्या बैठकीमध्ये संपूर्ण जे काही प्रतिनिधी असेल, आदिवासी मंत्री असेल किंवा मग आदिवासी आमदार असेल, खासदार असेल, तसेच बघा विविध ज्या काही संस्था आहे, संघटना आहे आदिवासी संदर्भात काम करणाऱ्या, तर संपूर्ण त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. तर हे पत्र जे काही आदिवासी विकास विभाग या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ते मंत्रालयांचं पत्र आहे 5 तारखेचं, म्हणजे कालचं लेट पत्र या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये प्रति जे देण्यात आलं आहे ते म्हणजे श्री बघा या ठिकाणी नरहरी झिरवळ साहेब आहे, माननीय विधानसभा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री महोदय आहे. त्यानंतर बघा उपमुख्यमंत्री वित्त आहे, दोघेही उपमुख्यमंत्री देखील असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी खडसे मॅडम देखील आहे. त्यानंतर बघा हे संपूर्ण जे काही आदिवासी विकास मंत्री श्री विजयकुमार गावित साहेब देखील आहे. तर असे जे संपूर्ण जे काही मंत्री महोदयांना इथं पत्र देण्यात आलं आहे. ग्रामविकास मंत्री देखील आहे गिरीश महाजन सर. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा मदत व पुनर्वसन मंत्री असेल, औषध प्रशासन जे मंत्री असेल, त्यानंतर संपूर्ण जे काही लोकसभा सदस्य आहे तर ह्याच्यामध्ये सावरा साहेब असेल, त्यानंतर नामदेव साहेब असेल, आपले गोवाल पाडवी साहेब असेल, आमशा पाडवी साहेब असेल, त्यानंतर इथे बघा जे काही आपले सुरेश दामू भोळे सर असेल, तर असे संपूर्ण जे काही या ठिकाणी विधानसभा सदस्य, लोकसभा सदस्य असे संपूर्ण या ठिकाणी प्रति म्हणून त्यांना देण्यात आले आहे. तर संपूर्ण जे काही आदिवासी आमदार, खासदार ह्या सर्वांना सध्या हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे आणि आजची बैठक ही महत्त्वाची असणार आहे. तर याच्यामध्ये जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत जे संपूर्ण खासदार, आमदार आणि संपूर्ण जे काही अध्यक्ष असेल, प्रशासन संदर्भात जे विविध उच्चस्तरीय आयुक्त असेल किंवा जे अधिकारी असेल तर ते संपूर्ण इथं बघा सध्या उपस्थित असणार आहे. तर आजची जी बैठक आहे तर ती महत्त्वाची असणार आहे. तसेच बघा इथं जे काही वेगवेगळ्या संघटना आहे तर त्या संघटनेचे प्रतिनिधी, अध्यक्ष यांना देखील सध्या बघा इथं जे काही पत्र आहे तर ते देण्यात आलं आहे. तसंच बघा बैठकीमध्ये आपले जे काही माननीय लकी जाधव साहेब आहे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, तर ते त्यांना देखील इथं पत्र उपस्थित म्हणजे या ठिकाणी बघा पाठवण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण जेवढे पण ह्या ठिकाणी सुपे साहेब असेल, आदिवासी बचावचे बागुल साहेब असेल, ट्रायबल फोरम संदर्भात सुपे साहेब असे संपूर्ण एकंदरीत इथं उपस्थितही असणार आहे. तर जो काही वेळ आहे तर ती वेळ इथं तुम्ही बघू शकता. तर बघा विषय जो आहे तर तो विषय इथं काय देण्यात आला आहे, सर्व जो काही इन्क्लूड करण्यात आला आहे तर त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे या ठिकाणी बघा मुख्यमंत्री महोदय आहे आपले, तर ते सध्या बघा त्यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक म्हणजे आजच्या दिवसाला 6/8/2024 रोजी दुपारी बघा 2 वाजता सह्याद्री अतिथीगृह आहे मलबार हिल मुंबई येथे सध्या बैठक आयोजित केली आहे आणि ही बैठक आपल्या सर्वांसाठी बघा महत्त्वाची असणार आहे. मग ह्याच्यामध्ये जो विषय सध्या इथं देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील आदिवासी बांधवाच्या बघा कोळी समाजाच्या जातीच्या दाखल्याबाबत असं देखील इथं म्हटलेलं आहे आणि जे संदर्भ आहे तर ते इथं देण्यात आलं आहे. महत्त्वाचं जे पत्र होतं विशेष कार्य अधिकारी यांचं, तर ह्याच्यामध्ये बघा इथं जे काही शॉर्टमध्ये मुद्दे देण्यात आले की संबंधित या ठिकाणी उपरोक्त विषयान्वये संदर्भी पत्रांचं या ठिकाणी बघा सोबत जोडलं आहे. प्रस्तुत पत्रान्वये राज्यातील अनुसूचित जमातीतील आदिवासी बांधवांच्या कोळी समाजाच्या जातीचे दाखले मिळण्याबाबत माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता बघा संध्याकाळी कालच्या दिवसाला मीटिंग झाली होती, बैठक झाली होती 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहामध्ये आणि त्या बैठकीमध्ये आयोजित करण्याचे जे काही नियोजन होते, परंतु सदर बैठकी सध्या बघा दिनांक आणि वेळ बदल झाला आहे आणि तो सध्या आजच्या दिवसाला म्हणजे मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता सध्या असणार आहे. सदर बैठकीस आवश्यक त्या कागदपत्रासह बघा उपस्थित राहण्यासंदर्भात संपूर्ण जे काही सूचना आहे तर तशा सूचना देखील इथं देण्यात आल्या आहे. तर संपूर्ण जे काही आजची जी काही महत्त्वाची मीटिंग असणार आहे आदिवासींना संदर्भात जो महत्त्वाचे प्रलंबित विषय असेल तर ते विषय या ठिकाणी बघा चर्चेले जाऊ शकतात. तर एकंदरीत जो आपला मेन महत्त्वाचा जो विषय आहे तर तो विषय म्हणजे आपली PESA 17 संवर्ग संदर्भात जी काही भरती आहे रखडलेली तर त्या भरती संदर्भात बघा इथं एकंदरीत चर्चा ही होऊ शकते. तर अशा पद्धतीने एक आजची चर्चा जी आहे, बैठक आहे तर ती महत्त्वाची असणार आहे. तर आपलं सर्वांचं लक्ष या बैठकीमध्ये सध्या बघा राहणार आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या आपले जे काही प्रतिनिधी आहे तर ते देखील सध्या बघा आपल्या द गुरुजी टीमचे ते देखील उपस्थित असणार आहे. तर काही ह्याच्यामध्ये चर्चा झाली त्या संदर्भात बघा तुम्हाला लवकरच मीटिंग झाल्यानंतर त्याबद्दल बघा जे काही चर्चा असेल तर ती चर्चा सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर असं इथे महत्त्वाचं चर्चा आता प्रक्रिया ते जे काही PESA 17 संवर्ग असेल, तसंच जे कोळी बांधवांसंदर्भात जे काही अनुसूचित जमातीतील आदिवासी बांधवांच्या कोळी समाजाच्या जातीचा दाखल्यासंदर्भात जे काही इथं कन्क्ल्युजन किंवा चर्चा होईल तर ते देखील सध्या माहिती पडेल नेमकी काय चर्चा झाली. तर असं एक महत्त्वाची सध्याची बैठक आहे. तर ती बैठक आजच्या दिवसाला म्हणजे दुपारी 2 वाजता सध्या बघा होणार आहे. तर ही बैठक महत्त्वाची असणार आहे. ह्याच्यावरती निश्चितच जे काही PESA भरती असेल किंवा ज्या इतर गोष्टी असेल आदिवासी संदर्भात हिताच्या, तर त्या ह्या ठिकाणी बघा होऊ शकते. कारण सध्या तरी संपूर्ण जे काही लोकप्रतिनिधी वर्ग आहे, त्यानंतर वेगवेगळे जे संघटना असेल आदिवासींसंदर्भात काम करणाऱ्या, तर त्यांचे अध्यक्ष महोदय, त्यांचे प्रतिनिधी संपूर्ण सध्या बघा असे जवळपास इथं तुम्ही बघू शकता लास्ट जे आहे ते 93 ज्या काही संख्या देण्यात आली आहे, तर 93पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी बघा जे काही अधिकारी असेल, प्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधी असेल, अध्यक्ष असेल, तर त्या संपूर्ण ह्यांना एकंदरीत बोलवण्यात आले आहे. तर ही बैठक आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. तर नेमकं काय बैठकीमध्ये होतं तर त्या संदर्भात तुम्हाला पुढे देखील बघा माहिती आपण देऊ. तर असं एक महत्त्वाचा अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.